दिवस त्यांचं पोट दुखतंय आता.
जय श्रीराम भावांनो, आपण लवकर लवकर उठून मग काय आपलं जायचं होतं कामावर. चला मग आपण बघू पुढचा blog.
Three weeks later.
मग काय आपलं काम होता लिमगावमध्ये. मग काय आपण लवकर लवकर लिमगावमध्ये पोहोचलो अर्धा एक तासात. मग काय जय श्रीराम भावांनो, आपलं लवकरच सगळं आवरलं होतं. मग टेबल गिबल सगळे लावले होते. मग तेवढंच आपलं सगळं आवरून एक तासाने मग आपण निघालो संगमनेरमध्ये. चला मग.
ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
A few moments later.
मग काय तेवढं नाईटचं काम होतं ढोली लॉन्सला. मग काय ढोली लॉन्सला आलो आपण लवकर लवकर. मग आपण तेवढं हॉलमध्ये जाऊन आलो. हॉलमध्ये सगळं सजवलं होतं, मतलब सगळं व्यवस्थित केलं होतं. मग मग काय तेवढंच आपण ज्यूस वाटायला सुरू केलं. मग काय तेवढंच आपण बघा पुढं. मग काय सगळं टेबल गिबल लावले त्यांना. रात्री तर लाईट चालू केलं तर एकदम हे दिसत होतं भाऊ एकदम कडकमध्ये. मग काय लवकर लवकर जेवण घेऊन सुरू होणार होते. मग काय तेवढं त्याचं एंगेजमेंट सुरू झाली ती. दहा अकरा आवरलं. मग आपण निवांत गाडीमध्ये बसून आलो.
दिवस त्यांचं पोट दुखतंय आता.
मग काय रात्री झाले ते अकरा वाजले होते. मग काय आपण लवकर लवकर जाणार होतो घरी. मग जय श्रीराम भावांनो, तुम्हाला ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, नको करायचं विसरू नका.